Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल ॲनालिसिस करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे या सर्व प्रश्नांचा, या व्हिडिओचा तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, राज्यघटनेचे कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? कलम 352 राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, राष्ट्रीय आणीबाणी. ओके, आता ऑप्शनमध्ये पाहूया. ओके, घटक राज्यातील आणीबाणी कलम 356 नुसार. ओके, आर्थिक आणीबाणी कलम 360 नुसार आणि घटना दुरुस्ती कलम 368 नुसार. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तो असतो 6 वर्षांचा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 6 वर्ष. ओके, आता पहा, घटना कलम 148 नुसार नियंत्रक व महालेखा परीक्षकांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतीद्वारे केली जाते. ओके, शासकीय हिशेब व लेखे यांचा दीर्घ अनुभव असलेली व्यक्ती या पदावर नेमली जाते आणि त्या व्यक्तीचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तर त्या व्यक्तीचा कार्यकाळ असतो 6 वर्षांचा. ओके, चला समोरचा प्रश्न पाहूया. पहा, भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची शिफारस सर्वप्रथम कोणत्या योजनेत करण्यात आली? कोणत्या योजनेत करण्यात आली रे? तर बॉम्बे योजना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, बॉम्बे योजना. 1943-44 मध्ये मुंबईतील अर्थ उद्योग क्षेत्रातील 8 नामवंत कंपन्यांनी बॉम्बे योजना घोषित केली होती. या योजनेला टाटा बिर्ला योजना असं देखील म्हणतात, हे देखील लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? विधान परिषद सदस्यांचा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, विधान परिषद सदस्यांचा. मग कोणाचा सहभाग असतो? तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत लोकसभा, राज्यसभा, विधानसभे इत्यादींमधील सदस्यांचा समावेश असतो. ओके, समोरचा प्रश्न, निर्वाचित सदस्य, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आत्मवृत्त हे आत्मचरित्र 1915 रोजी प्रकाशित झाले, ते कोणाचे आहे? पहा, आत्मवृत्त हे आत्मचरित्र महर्षी कर्वे यांचं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, महर्षी कर्वे. ओके, आता हे त्यांचं आत्मवृत्ताबद्दल झालं. आता महर्षी कर्वे खूप महत्त्वाची व्यक्ती आहे, त्यांना बरेच पुरस्कार भेटले होते. त्यांना 1955 मध्ये पद्मविभूषण म्हणजे महर्षी कर्वेंनी त्यांच्या समाजकार्याबद्दल त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. 1958 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. ओके, त्यांनी 1907मध्ये हिंगणे येथे महिला विद्यालयाची स्थापना केली होती आणि 1916मध्ये महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी केली होती. ओके, समोरचा प्रश्न, डिजिटल जमिनीची कागदपत्रे घरोघरी पोहोचविण्याची सुविधा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ते आहे बिहार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 बिहार. आता अधिक जर माहिती तुम्हाला सांगायचं झालं तर पहा, ही जी डिजिटल जमीन दस्तावेज घरोघरी पोहोचवण्याची सुविधा आहे, या सुविधेअंतर्गत डिजिटल महसूल जमीन अभिलेख वितरणासाठी टपाल विभागाकडून स्पीड पोस्ट सुविधा उपलब्ध करून दिली जाते. ओके, आणि त्यामुळे बिहार राज्यातील गावे, शहरे आणि शहरांचे महसूल नकाशे आता ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन ऑर्डर करण्यात केले जातात. ओके, आणि ते घरपोच दिले जातात. ओके, समोरचा प्रश्न, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी डॅश डॅश येथे भरले? मुंबई येथे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मुंबई येथे. बऱ्याच वेळा हा प्रश्न आपण पाहिलाय, स्टार करा, पोलीस भरतीसाठी हा अतिमहत्त्वाचा प्रश्न. पहा, 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबई येथे गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेजमध्ये राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरलं होतं. समोरचा प्रश्न, संदेश मिळाल्यानंतर त्यातील सांकेतिक भाषा खुणांचा अर्थ लावून संदेश ग्रहण करणे म्हणजे काय? तर डिकोडिंग. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 डिकोडिंग. आणि गुप्तहेर यंत्रणेकडून अशी कोडिंगमधील भाषा वापरली जाते, तो संदेश इतर कोणालाही समजू नये म्हणून, आणि तो संदेश इतर कोणालाही समजू नये असा त्यामागील उद्देश असतो. ओके, आणि तो संदेश डिकोड करून वाचला जातो. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जेवरील पहिली सूतगिरणी कुठे सुरू आहे? कुठे आहे? तर ती आहे परभणीमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 परभणी. ओके, समोरचा प्रश्न, महासागर जलाची दैनिक तापमान कक्षा कोणत्या घटकावर अवलंबून असते? ती असते आकाश स्थिती, हवेची स्थिरता, अस्थिरता आणि सागरी जलाचे स्तर या तिन्ही घटकावर अवलंबून असते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. महासागर जलाचे आता काय तापमान कक्षा. ओके, आता तापमान कक्षा म्हणजे काय? तर त्या दिवसातील कमीत कमी आणि जास्तीत जास्त यातील फरक. ओके, म्हणजे तापमान कक्षा, दैनिक तापमान कक्षा. आता महासागर जलाची विचारलंय तर काय असेल? तर महासागर जलाचे म्हणून महासागर जलाचे दिवसातील तापमान मोजायचे, महासागर जलातील दिवसातील कमीत कमी तापमान, जास्तीत जास्त तापमान यातील फरक. ओके, पहा, महासागर जलाचे दिवसातील कमीत कमी तापमान व जास्तीत जास्त तापमान यातील फरक म्हणजे महासागर जलाची दैनिक तापमान कक्षा होय. ओके, समोरचा प्रश्न, जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? पहा, जॅक्सनचा वध केलेला आहे अनंत कान्हेरे यांनी आणि ते अभिनव भारत या संघाशी संबंधित होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अभिनव भारत. आता अभिनव भारत या संघटनेशी संबंधित जास्त बोलायचं झालं तर विनायक दामोदर सावरकरांनी 1900 मध्ये मित्रमेळा ही क्रांतिकारी संघटना स्थापन केली होती आणि पुढे याच संघटनेचं 1904 मध्ये मित्रमेळा या संघटनेचं 1904 मध्ये रूपांतर झालं आणि ते अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झालं. ओके, समोरचा प्रश्न, पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे रे? पीक विमा योजना ही मूळ संकल्पना आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष व भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सलग 2 वेळा राष्ट्रपती झाले होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सर्वाधिक मत फरकाने निवडून येणारे राष्ट्रपती आहेत. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत यांच्या संबंधी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सरोवर हे रामसर पाणथळ क्षेत्र म्हणून ओळखले जाते? कोणते सरोवर रे? तर लोणार सरोवर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लोणार सरोवर. समोरचा प्रश्न, भारतात लू वारे कोणत्या ऋतूत वाहतात? भारतात लू वारे हे उन्हाळ्या ऋतूत वाहतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 उन्हाळा ऋतू. लू हे उष्ण वारे उत्तर भारतात वाहतात. काय? लू हे उष्ण वारे उत्तर भारतात वाहतात. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने पूर्वीचे चलन बदलून तोमान हे चलन अधिकृत करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर तो देश आहे इराण. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 इराण. इराण देशाने त्याचे अधिकृत राष्ट्रीय चलन बदलण्याचा निर्णय घेतला आणि इराणी रियाल हे चलन बदलून त्याऐवजी त्यांनी इराणी तोमान हे चलन यूज केलेलं आहे, अधिकृत केलेलं आहे. समोरचा प्रश्न, मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती आहे रे? सरिता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सरिता. समोरचा प्रश्न, 2021 वर्षाच्या अखेर युरोपियन स्पेस एजन्सीद्वारे पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेत जगातील पहिला लाकडी उपग्रह पाठविला गेला. या उपग्रहाला कोणते नाव देण्यात आले? तर या उपग्रहाला विसा वुडसॅट नाव देण्यात आले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 विसा वुडसॅट. समोरचा प्रश्न, साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? साबरमती नदीचा उगम अरवली पर्वतरांगेतून होतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अरवली पर्वतरांग. ओके, अरवली पर्वत कुठे? राजस्थानमध्ये. आणि अरवली पर्वताची दिशा काय? ईशान्य नैऋत्य अशी दिशा आहे. ओके, समोरचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने डोनेट ए पेन्शन उपक्रम सुरू केला आहे? पहा, डोनेट ए पेन्शन उपक्रम सुरू केलेला आहे श्रम मंत्रालयाने. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 श्रम मंत्रालय. ओके, आता अधिक माहिती सांगायचं झालं तर कामगार मंत्रालय या मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार 15,000 रुपये प्रति महिना किंवा त्यापेक्षा कमी कमाई असणाऱ्या करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ओके, डोनेट ए पेन्शन योजनेचा. आणि यासाठी वय 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावं असं त्याचा क्रायटेरिया आहे. आणि जे आयकर भरत नाहीत तेच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ओके, हे देखील लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, गुंतवणूकदारांच्या हिताचे तद्वतच त्यांच्या गुंतवणुकीचे संरक्षण करण्यासाठी 12 एप्रिल 1988 रोजी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. भारतीय Securities and Exchange Board of इंडियाची, सेबीची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 Securities and Exchange Board of India, सेबीची. Okay, ही सेबीची स्थापना 1988 मध्ये झाली आणि 1992 मध्ये हिला वैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे. ओके, समोरचा प्रश्न, डेसिबलमध्ये खालीलपैकी काय मोजले जाते? डेसिबलमध्ये काय मोजतात? ध्वनी मोजतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 ध्वनी. ओके, आता समुद्राची खोली कशामध्ये मोजतात? फॅदममध्ये. आणि ऊर्जा कशामध्ये मोजतात? जूलमध्ये. आणि ओके, समोरचा प्रश्न, कर्कवृत्त या डॅश डॅश राज्यातून जात नाही. कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? ओडिसामधून. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 ओडिसामधून कर्कवृत्त जात नाही. ओके, आता कर्कवृत्त किती राज्यातून जातं मित्रांनो? तर ते 8 राज्यातून जातं. ती राज्य कोणकोणती आहेत? तर ती राज्य आहेत गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यातून कर्कवृत्त जातं. ओके, या राज्यातून कर्कवृत्त जातं. आणि मित्रांनो, कर्कवृत्त जाणारी ही 8 राज्ये तोंडपाठ करण्यासाठी आपण खूप एक इझी ट्रिक बनवलेली आहे. ती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर MPSC tricks या प्लेलिस्टमध्ये मिळेल. तिथे जाऊन ती ट्रिक तुम्ही पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. आणि त्यासोबतच हिस्ट्री, जॉग्राफी, सायन्स या सब्जेक्टवरील देखील ट्रिक्स आपण बनवलेले आहेत. खूप इझी ट्रिक्स आहेत, खूप महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत. त्या ट्रिक्स देखील तुम्ही पहा, त्याचा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. आणि त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनवर देखील दिलेली आहे, तिथे क्लिक करून तो व्हिडिओ त्या ट्रिक्स तुम्ही पहा. ओके, त्याचा यूज होणार आहे तुम्हाला. समोरचा प्रश्न, टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year 2022 हा किताब कोणाला मिळालेला आहे? टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year 2022 हा किताब व्लादिमीर झेलेन्स्की याला मिळाला आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 व्लादिमीर झेलेन्स्की. ओके, आता पहा, युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांना टाइम मॅगझिनने वर्ष 2022चा पर्सन ऑफ the year हा किताब दिलेला आहे. व्लादिमीर झेलेन्स्की यांनी युक्रेन लोकांना प्रेरणा दिली होती आणि रशियन आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी त्यांनी दाखवलेल्या धाडसासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना ओळखले गेलं होतं आणि त्यामुळे असा उल्लेख करून त्यांनी टाइम मासिकाने त्यांना व्लादिमीर झेलेन्स्की यांना पर्सन ऑफ the year 2022 हा किताब दिलेला आहे. ओके, समोरचा प्रश्न, हॉलिवूड क्रिटिक्स असोसिएशनचा पुरस्कार कोणत्या भारतीय चित्रपटाने पटकावलेला आहे? तर तो चित्रपट आहे RRR. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 RRR. Okay, आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात RRR या चित्रपटाला हॉलिवूड क्रिटिक्स असोसिएशनचा स्पॉटलाइट पुरस्कार मिळाला आहे. यापूर्वी दिग्दर्शक SS Rajamouli यांनी न्यूयॉर्क फिल्म क्रिटिक्स सर्कलमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार देखील जिंकलेला होता. ओके, समोरचा प्रश्न, ऑर्टन कॅपिटल पासपोर्ट इंडेक्स 2022ने प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार जगातील सर्वात मजबूत पासपोर्टच्या क्रमवारीत भारत कितव्या क्रमांकावर, कितव्या स्थानावर आहे? तर तो आहे 87व्या स्थानावर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 87 स्थानावर. ओके, आता अधिक माहिती घ्यायची झाली तर या यादीत जर्मनी, स्वीडन, फिनलँड, लक्झमबर्ग, स्पेन आणि फ्रान्स हे टॉप 10 परफॉर्मन्समध्ये आहेत आणि सर्वात कमकुवत पासपोर्ट असलेले देश म्हणजे अफगाणिस्तान 38व्या स्थानावर आहे, सिरिया 39 स्थानावर आहे, इराक 40 स्थानावर आहे, पाकिस्तान 44 स्थानावर आहे आणि जगातील सर्वात मजबूत पासपोर्ट यादीत भारत आपला 87व्या क्रमांकावर आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर आपण डिटेल ॲनालिसिस केलेले आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत मित्रांनो, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे या व्हिडिओमधील एक एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ केअरफुली जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा. ओके, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.